रामकृष्ण हरी. आज श्री क्षेत्र धोंदलगाव या गावी मारुती मंदिरामध्ये भगवान शनेश्वराच्या पोथीचं वाचन सुरुवात झालेली आहे. शनिलीलामृत असं या ग्रंथाचं नाव आहे आणि या पारायणाचं हे द्वितीय वर्ष आहे. समस्त धोंदलगावकर मंडळी यांनी मिळून हा उपक्रम चालू केलेला आहे. तरी गावातील जी मंडळी आहे त्यांनी या मारुती मंदिराकडे येऊन आणि या कथेचा, या पारायणाचा लाभ घ्यावा अशी सर्व गावकरी मंडळीला विनंती. रामकृष्ण हरी.
आज धोंदलगाव या पुण्यनगरीमध्ये श्री क्षेत्र धोंदलगाव हनुमान मंदिर या ठिकाणी शनी महाराजांच्या ग्रंथाचे पारायण सुरू होत आहे आणि ही आमच्या गावची बरेच दिवसाची परंपरा आहे, परंतु आता हे 2 वर्षापासून चालू झाले. दुसऱ्या ग्रंथाचे पारायण होत होते. हे नवीनच वर्ष आहे, दुसरंच वर्ष आहे आमचं, तर चालू आहे. हे शनी महाराज असे आहेत, नवग्रह मुकुटमणी शनिदेव सर्वागुणी, शनिराज शनिराज म्हणता निरसेल काज, विक्रमाशी गांजी येली गुरुशी दूषित केली, ऐशी तुझी वक्रदृष्टी जगा करशील कष्टी, तुझे गुणगीती गाता दास चरणी ठेवी माथा. या दास रामदास स्वामींच्या वचनोक्तीप्रमाणे शनिदेव या ग्रंथाची सेवा केल्यानंतर शनिदेव प्रसन्न होतात आणि आपली इडा पिडा संकट दुःख हानी सर्व काही दूर होती. यासाठी सर्व भाविकांना विनंती आहे की या ग्रंथाचे पारायण गावोगावी करावे आणि मग शनिगाव महाराजांची आपल्यावर अत्यंत कृपा होईल, आपले सुखदुःख नाहीसे होतील, हीच शनिचरणी प्रार्थना.